आणि आता बातमी येते police bharti संदर्भातली, कारण राज्यातल्या हजारो तरुणांचं पोलीस होण्याचं स्वप्न आता साकार होताना बघायला मिळेल. पंधरा हजार पोलिसांची भरती होणार आहे. मेगा भरती संदर्भातला हा मोठा अपडेट आहे आणि या संदर्भात येत्या काही दिवसांमध्ये पावलं टाकली जातील. त्यामुळे पोलीस होण्याचं हजारो तरुणांचं स्वप्न आता साकार होऊ शकेल. अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा होती आणि हजारो तरुणांना यामुळे दिलासा मिळाला. गेल्या काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया लांबलेली होती, ज्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. आता मंत्रिमंडळ मंजुरीनंतर भरती प्रक्रिया लवकरच वेगाने सुरू होणार आहे. ही police bharti नेमकी कशी असेल आपण बघूया. maharashtra police दलामध्ये ही पंधरा हजार पदांवर भरती असणार आहे. तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये संबंधित पदासाठी वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना अर्ज करणं शक्य होणार आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील रिक्त पदांचा आढावा घेऊन भरती होईल. तर पोलीस शिपाई पदाकरता दहा हजार नऊशे आठ पद आहेत. पोलीस शिपाई चालक पदाकरता आहेत पद दोनशे चौतीस. बँडमॅन पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई संख्या आहे दोन हजार तीनशे त्र्याण्णव आणि एकूण police bharti जी आहे त्याची संख्या आहे पंधरा हजार. कारागृह शिपाई पाचशे चोपन्न, लेखा परीक्षेसाठी ओ एम आर प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे.